जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीवर रोख लावण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा डोळ्यात तेल घालून काम करीत आहे. त्यामध्ये पुसद येथे सुद्धा स्थानिक गुन्हे शाखेची टीम कार्यरत असल्याने मोठ्या प्रमाणात गुन्हेगारांवर वचक निर्माण झाला आहे. तरीसुद्धा अवैध पद्धतीने देशी कट्टा बाळगणाऱ्यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शहरामध्ये सहज उपलब्ध झालेला देशी कट्टा आता खेड्यात सुद्धा उपलब्ध झाल्याचे दिसत आहे. काहींनी त्याचा वापर किडनॅपिंग, जबरी चोरी, दरोडे यासारख्या गुन्ह्यांमध्ये वापरणे सुरू असल्याच्या माहित्या स्थानिक गुन्हे शाखेकडे मिळत असल्याने त्यांनी आपल्या गुप्तहेरामार्फत नजर ठेवून आहेत. काही बहाद्दर तर आपल्या वाढदिवसानिमित्त असे देशी कट्टे दहशत माजवण्यासाठी बिनधास्तपणे सोशल मीडियावर व्हायरल करीत आहे. परंतु पोलिसांची करडी नजर असल्याने त्यावर वेळीच पायबंद बसत आहे. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या वडगाव येथे दोन इसमांकडून देशी कट्टा मिळून आल्याची बाब स्थानिक गुन्हे शाखेच्या शोध मोहिमेत आढळून आली. त्या दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेऊन शस्त्र कोणाकडून मिळाले आणि ते कशासाठी वापर होणार होता याचा खुलासा पोलीस कस्टडीमधूनच मिळणार असल्याने सदर दोन्ही आरोपीस विद्यमान न्यायालयात हजर करून त्याचा सुगावा लावणार असल्याचे कळते. वडगाव येथील आरोपी शैलेश चव्हाण आणि गौरव चव्हाण यांनी पुसदमध्ये वाढदिवसाच्या दिवशी देशी कट्टा घेऊन फोटो काढल्याची माहिती मिळाल्याने त्याचे शोध कार्य सुरू झाले आणि शेवटी काल दुपारी दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक देशी कट्टा हस्तगत करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले. सदरची यशस्वी कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक गजभारे, पोलीस उपनिरीक्षक लोहकरे, हेड कॉन्स्टेबल सुभाष जाधव, रमेश राठोड, तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार तसेच चालक पोलीस उपनिरीक्षक रेवन जागृत आणि रवी श्रीरामे यांनी पार पाडली. देशी कट्ट्यासह दोन्ही आरोपींना ग्रामीण पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात दिले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत आणि पोलीस संदेश पवार, हनुमान गंगासागर यांनी पुढील तपासास सुरुवात केली आहे. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद.